शूर जवानांच्या सन्मानार्थ देगलुरात तिरंगा यात्रा उत्साहात पार. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या जवानांच्या मनोबलासाठी नागरिकांचा मोठा सहभाग होता. सीमांवर रात्रंदिवस देशसेवा करणाऱ्या जवानांच्या शौर्याला सलाम करत देगलूर शहरात तिरंगा यात्राचे आयोजन करण्यात आले. तिरंगा यात्रा शहराच्या मुख्य चौकातून सुरू होऊन विविध भागांतून मार्गक्रमण करत शहीद स्मृतीस्थळावर समाप्त झाली. रॅलीदरम्यान युवक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा सर्वच वर्गातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमास प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या रॅलीला आमदार जितेश अंतापूरकर, तालुकाध्यक्ष प्रीतम देशमुख, अनिल पाटील खानापूरकर, शहराध्यक्ष प्रशांत दासरवाड, डॉक्टर मुंडे, नंदकिशोर दाशेटवार, कुमारी भावना नंदकिशोर दाशेटवार, जिल्हा उपाध्यक्ष महेश पाटील, बालाजी महिलागिरे आदी मान्यवर उपस्थित होते. घोषणांनी परिसर दुमदुमला. वंदे मातरम, भारत माता की जय, जय हिंद अशा देशभक्तीपर घोषणा देत रॅलीचा संपूर्ण मार्ग राष्ट्रभक्तीने भारावून गेला. तिरंग्यांच्या लाटांमुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.